अंकुश कोचिंग क्लासेस येथील अतिक्रमण काढण्यास सुरुवात. अंकुश कोचिंग क्लासेसला चार वाजेपर्यंत स्वतःहून अतिक्रमण काढण्याची वेळ. आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील अंकुश कोचिंग क्लासेस येथील जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी अतिक्रमण केल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी अंकुश कोचिंग क्लासेस समोरील अतिक्रमण काढले, बाकीचे अतिक्रमण ठेवले होते. मात्र महानगरपालिकेनं पुन्हा नोटीस देऊन अतिक्रमण काढण्यासाठी चार वाजेपर्यंत वेळ दिला होता. महानगरपालिकेनं सायंकाळी स्वतःहून अतिक्रमण काढले होते. दहा ते पंधरा वर्षापासून अंकुश कोचिंग क्लासेस जागा वापरल्याप्रकरणी वर्षाला तीन लाख ते दहा ते पंधरा वर्षात चार करोड करोड पन्नास लक्ष रुपये दंड वसूल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे.
आज अंकुश कोचिंग क्लासवर कारवाई केली, काय सांगणार?
यांच्यावर आम्ही वारंवार सूचना देऊन त्यांना हा अतिक्रमणाचा जो आहे क्षेत्र त्यांना काढायचं सांगितलेलं आहे, तर ते म्हणतात मला नोटीस दिली. ही नगरपालिकेची जागा आहे आणि त्यांना काढणं चालू आहे आणि त्यांना नोटीस द्यायची गरज नाही, कारण त्यांनी नगरपालिका जागेवर अतिक्रमण केल्या कारणाने हे अतिक्रमण काढणं चालू आहे.
काढणं चालू आहे. हे काय
ही
जे कनेक्शन आहे, वायर कनेक्शन आहे, ते वायर कनेक्शन काढण्यात येत आहे, अं, जेणेकरून काढताना त्या व्यक्तींना कोणाला करंट लागू नये म्हणून सनी त्यांनी आम्हाला वेळ मागितलेला आहे.
कोण
तर आम्ही त्यांना चार वाजूस्तर अं, दुपारच्या चार वाजेपर्यंत त्यांना आम्ही वेळ दिलेला आहे. चार वाजल्याच्या नंतर जर त्यांनी काढलं नाही तर आम्ही आमचे माणसं लावून सनी आम्ही आमचं अतिक्रमण काढू असं त्यांना ताकीद दिलेली आहे.
काढून घ्या.
ही ही अतिक्रमण कधी बंद हटवणार तुम्ही?
अं, हे काय
हे नाही, त्यांनी लीज केलेली आहे ती पलीकडचा,
हे लीज लीज केलेलं ते पलीकडचं त्यांनी
नाही, पण हे हे अतिक्रमण कधी बंद काढणार तुम्ही? आदेश कधी?
चार वाजे चार चार वाजेपर्यंत काढणार आहे साहेब.
त्यांना टाइम दिलेला आहे.
त्यांना चार चार वाजेपर्यंत टाइम दिलेला आहे आपण. आणि ते जसं त्यांची लिहिलेलं आहे की पार्किंगसाठी जागा त्यांनी सोडलेली, तर ती पार्किंगसाठी ते जागा ते आपल्याला दाखवणार आहेत. साईडचे ते सगळे का पत्र वगैरे ते काढून घेणार आहेत. बस जशी तक्रार आहे ती तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही ते काम करून घेत आहोत आम्ही.